या शुभारंभ कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे सर्व सन्माननीय सभासद आणि सन्माननीय बाळासाहेबांवर प्रेम करणारे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, मी ह्यावेळची निवडणुकी ह्यावेळच्या सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घ्यायचं ठरवलं गेल्या पंधरा दिवसापासून. त्याला दोन कारणं आहेत. मला प्रखरतेने ह्या वेळेला जाणवलं आत्ताच्या विधानसभा निवडणुकीनंतर की, आणि त्याच्या अगोदरचा इतिहास पण डोळ्यापुढं आला की चुकीच्या माणसांच्या हातात जर सत्ता एखाद्या संस्थेची गेली, जी आठशे नऊशे कोटीचा टर्नओव्हर करणारी एवढी मोठी संस्था, आणि ती जर चुकीच्या हातामध्ये गेली तर बत्तीस हजार साडेबत्तीस हजार सभासदांच्या संसाराच्या दृष्टीनं, प्रपंचाच्या दृष्टीनं अनेक प्रश्न निर्माण होतील आणि ती होऊ नयेत म्हणून योग्य वेळेला जागृत झालं पाहिजे. पाच एप्रिलला तुम्ही मतदान करताना अतिशय गांभीर्यानं मतदान ह्या वेळेला करायला पाहिजे, कारण चौदा सालापासून पुढचा काळ जो आहे सगळ्या निवडणुकींचा, तो झुंडशाहीनं मतदान होण्याची प्रवृत्ती नव्या मतदारांमध्ये किंवा अलीकडच्या काळात निर्माण झाली. त्यामुळे भीती वाटते म्हणून आम्ही व्यासपीठावर येण्याचं धाडस केलं. प्रखरतेनं विचार मनात येतो की एवढी मोठी संस्था सह्याद्री सहकारी साखर कारखाना बहात्तर त्र्याहत्तरला आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांच्या बैठका झाल्या, सन्माननीय पी डी पाटील साहेबांच्याकडे धुरा दिली आणि चौऱ्याहत्तरला पहिला गळीत हंगाम सुरू झाला. मी अहवाल बघितला, आकडेवारी पाहिल्यानंतर एक लक्षात आलं की चौऱ्याहत्तरच्या गळीत हंगामामध्ये ह्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात तीन हजार सहाशे हेक्टर क्षेत्रावर ऊसाची नोंद होती, की जी आता गेल्या आत्ता जी संपन्न झाला गळीत हंगाम, त्या गळीत हंगामामध्ये साडेबावीस हजार हेक्टरपर्यंत वाढली. ही मधल्या काळातला जो पन्नास वर्षाचा जो काळ कार्यकाळ आहे आदरणीय पी डी पाटील साहेबांचा, सन्माननीय बाळा पाट बाळासाहेब पाटलांचा, ह्या कार्यकाळामध्ये पन्नास वर्षात ज्या वेगवेगळ्या योजना झाल्या, सतरा अठरा लिफ्ट इरिगेशन स्कीम असतील किंवा इतर सगळ्या असतील, बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी तुम्ही ते ऐकलेलं असेल इतर वक्त्यांच्या भाषणातून, खोलात मी जात नाही. आणि त्याचा परिपाक म्हणून आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात बावीस चोवीस हजार हेक्टरपर्यंत ऊसाची लागवड व्हायला लागली. गेल्या हंगामामध्ये कारखान्यानं साधारण वीस ते एकवीस लाख टन कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊस उपलब्ध होईल असा अंदाज करून गळीत हंगाम सुरू केलेला होता. हा सुरुवातीला साडेबारा हजार मेट्रिक टन क्षमतेनं सुरू झालेला कारखाना टप्प्याटप्प्याने गेल्या काही वर्षामध्ये त्याचं एक्सपान्शन साडेसात हजार मेट्रिक टन प्रतिदिनापर्यंत गे झालं आणि आत्ता सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ते आपण अकरा हजार मेट्रिक टन प्रतिदिन याप्रमाणे करतोय. पण कारखान्याची रचना मी माहिती घेतली थोडी तांत्रिक लोकांकडून, फोनवरच बोललो, कारखान्याच्या चीफ इंजिनियरशी बोललो, एम डींशी बोललो, का आतापर्यंत माझा प्रत्यक्ष त्या कारखान्यामध्ये असा संबंध कधी आला नव्हता आणि मला ते योग्य नाही वाटत. सभासद जरी मी असलो तरी एका कारखान्याचा अधिकारी दुसऱ्या कारखान्यामध्ये जाऊन माहिती घेणं, पण मला ह्या निमित्तानं जरा संवाद आपल्या सगळ्यांशी साधायचा होता म्हणून मी माहिती घेतली. एक्सपान्शन जे चाललं आहे आणि कर्जाच्या बाबतीत विरोधकांकडून किंवा बऱ्याच लोकांकडून उहापोह केला जातो की एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्ज घेतले. कुणीतरी उल्लेख केला, मी पेपरमध्ये वाचलं की सह्याद्री कारखान्यावर सहाशे कोटींचं कर्ज आहे, म्हणून मग मी जरा चाळली पानं बघितली तर सहाशे कोटीचं कर्ज म्हणजे काय आहे, तर त्याच्यातलं दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचं कर्ज आहे ते प्लेजवरचं कर्ज आहे आणि ते दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या कर्जापोटी कारखान्याकडे आज मितीला पण दहा लाख मेट्रिक क्विंटल साखर शिल्लक आहे, साखर साठा. आज आजच्या मितीला आत्तापर्यंत चौतीसशे रुपयानं बँका त्या साखरेचं मूल्यमापन करत होत्या. आत्ता मूल्यांकन जी बँका करतात ती पस्तीसशे रुपयानं काल परवापासून पस्तीसशे रुपयाने हिशेब केला तर दहा लाख मेट्रिक क्विंटल साखरेची व्हॅल्यू आज झाली साडेतीनशे कोटी. साडेतीनशे कोटी रुपयाच्या अगेन्स्ट दोनशे ऐंशी कोटी रुपयाचं प्लेज लोन आहे. आणि प्रत्यक्ष साखरेचं मार्केट म्हणजे मी आत्ता कार्यक्रमाला येताना गाडीत माझा फोन चालला होता, टेंडर्स कशी गेली काय, तर आत्ताची टेंडर्स जी चाललेली आहे ती साडेसदतीसपासून एकोणचाळीसशे रुपयेपर्यंत चाललेली आहेत. बँकेनं मूल्यांकन केले पस्तीसशे रुपयेनं. साहेबांनी एक्सपान्शनचं जे सूत्र हातात घेतलं, एक्सपान्शनचं कार्य जे हातात घेतले, ह्या सगळ्या गोष्टींचा तारतम्याने विचार करून घेतले असं माझं मत आहे. कारण गेली दहा पंधरा वर्ष किंवा त्याच्या अगोदरच्या काही काळापासून साहेबांचा माझा कारखान्याच्या संबंधामध्ये चर्चा होत असती. मगाशी मला वाटतं साळुंखे साहेबांनी उल्लेख केला साखरेच्या बाबतीतला, त्यावेळेला मीही बोललो होतो की दोन वर्षापर्यंत साखर साहेब असे असे म्हटले नाही, आमचं प्रिडिक्शन आहे. म्हणजे हे साहेबांचा ह्या क्षेत्रातला निश्चितपणानं अभ्यास आहे. उगीच कुणी काही जरी म्हणत असलं, राजीव गांधीला सुद्धा ह्या देशातले काही लोक पप्पू म्हणत होती आणि दहा वर्ष आपण ऐकून घेत होतो. दहा वर्षानंतर आपल्याला कळलं की हा पप्पू नाही, ह्या देशातला अत्यंत विद्वान असा नेता आहे. तसंच साहेबांच्या बाबतीत अशी काय अफवा, फेक नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न होत असतो, होता त्यावेळेला सुद्धा, की काय इतकी इतका स्टॉक साखरेचा करायची काय आवश्यकता होती. आम्ही मंडळींनी त्यावेळेला सत्तावीसशे साडेसत्तावीसशे रुपयांनी साखर ज्या त्या टेंडरमध्ये विकली विक्री केली होती. आणि दोन हजार दहाच्या डिसेंबरनंतर ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार अकरापर्यंतचा जो कालावधी सहा सात महिन्याचा, त्यावेळेला साखरेचे भाव एकतीसशे रुपयेपासून सदतीसशे रुपयेपर्यंत गेले. आणि त्या कालावधीमध्ये सह्याद्रींनी सगळी साखर विकली आणि मग त्यावेळचा सह्याद्रीचा भाव मला वाटते बत्तीसशे रुपये, बत्तीसशे अठ्ठावन्न आणि आमच्या सगळ्यांचे सहा साडेसत्तावीसशे अठ्ठावीसशे होते. म्हणजे त्यावेळेपासून सह्याद्रीनं उच्चांकी भाव देण्याची परंपरा राज्यामध्ये सुरू केली. त्याचाच आदर्श आता अलीकडच्या काळात सोमेश्वर माळेगाव ह्या कारखान्याचं उदाहरण दिलं जातं. परंतु मी स्वाभिमानानं सांगतो की मी गेली बावीस वर्षे ह्या कारखानदारीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत आहे आणि हे काम करत असताना सुदैवानं मला राज्याच्या केंद्राच्या अनेक कमिट्यांवर काम करायला मिळालं.
नॅशनल फेडरेशनमध्ये मी निमंत्रित सदस्य असायचो, राज्य साखर संघामध्ये असायचो आणि साहेब तिथं अध्यक्ष होते, नंतर अजूनही सदस्य आहेत. त्यामुळं माझा त्यांचा सा सतत संब संबंध यायचा आणि मग त्यांचा किती बारकाईनं अभ्यास आहे, किती चिकित्सक वृत्तीनं ते प्रत्येक गोष्ट बघतात हे मी बघितलं. मुद्दा तुटला. मगाशी मी कर्जाच्या बाबतीत आपल्याला सांगत होतो की साडेतीनशे कोटीची साखर शिल्लक आहे, इतर उपपदार्थांची किंमत जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीपर्यंत आहे. म्हणजे कारखान्याच्या गोडाऊनमध्ये आणि कारखान्याच्या ताब्यात असणाऱ्या सगळ्या मालाची आज आज मितीची किंमत जी आहे ती जवळपास सव्वा चारशे ते साडेचारशे कोटी रुपयांची आहे. त्याच्या अगेन्स्ट कारखान्यानं प्लेससाठी म्हणजे आपल्याला बत्तीसशे चार रुपये पहिला हप्ता देणं आणि तोडणी वाहतुकीचा खर्च आणि इतर जो उत्पादन खर्च असतो ते भागवण्यासाठी जी बँक अडीचशे रुपये देते त्या सगळ्याचा विचार करता जे बँकेच्या उचल दराप्रमाणे एकतीसशे पन्नासनी उचल बँक कारखान्यानं केली आणि ती रक्कम दोनशे ऐंशी कोटीची आहे. इतर सगळ्या गोष्टी आता जाणार आहेत. म्हणजे अजूनही जे आपल्याकडे असणारा स्टॉक आहे सा सव्वा चारशे साडेचारशे कोटीमधनं त्याच्यातनं जाणारी कर्जाचे कर्जाच्या बाबतीत म्हटलं जातं एक दोनशे ऐंशी सोडलं तर मी असा हिशेब केला त्यांच्याच आकडेवारीचा, मी काही खोलात गेलो नाही ते आकडेवारी, की सहाशे कोटीतनं दोनशे ऐंशी कोटी गेले, राहिले तीनशे वीस कोटी. तीनशे वीस कोटीचं टर्म लोन आहे असं आपण गृहीत धरलं तर तीनशे वीस कोटीचं टर्म लोन लोनची परत कुठल्याही साखर कारखान्यात किंवा कुठल्याही संस्थेमध्ये एखाद्या उत्पादक संस्थेमध्ये कर्ज ज्यावेळेला घेतलं जातं त्यावेळेला पहिला एक दोन वर्षाचा मॉरिटोरियम पिरियड असतो, म्हणजे फक्त व्याज भरायचं, हप्ते नंतर सुरू होतात आणि पुढच्या सात वर्षाचा परतफेडीचा कालावधी असतो. सात वर्षाचा परतफेडीचा कालावधी तीनशे वीस कोटीचा जरी गृहीत धरला तरी माझ्या माहितीप्रमाणे जास्तीत जास्त सह्याद्री कारखान्याचा हप्ता येईल चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयाचा. चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयाचा हप्ता येणार आहे. आता ह्या वर्षाचा विषय सोडू, ह्या वर्षी आपण साडेआठ लाख गाळप केले, अकरा लाख क्विंटलपर्यंत साखर उत्पादन केले, एक कोटी लिटरच्या पुढं अल्कोहोलचं आणि इथेनॉलचं उत्पादन आपण घेतले अशी कालपर्यंतची माहिती आहे. ह्या कारखान्याचं एक्सपान्शन होत असताना कारखान्यांनी बॉइलिंग हाऊसच्या रचना अशा केल्यात. मी माहिती चीफ इंजिनियरला विचारलं तर म्हटले आठ शंभर मेट्रिक टनाचे कंटिन्युअस पद्धतीचे पॅन बसवलेले आहेत. ह्याचा जर विचार केला तर पुढं अठरा हजार मेट्रिक टन जरी गाळप झालं तर तुमच्या बॉइलिंग हाऊसला हात लावता लावायची गरज भासणार नाही. पूर्वी पी डी साहेब असताना आम्ही ऐकायचो की बॉइलिंग हाऊस एवढं मोठं केलं होतं साहेबांनी की त्यावेळची क्रशिंग कॅपॅसिटी अडीच हजार असताना ते साडेसात हजारला पुरेल एवढं बॉइलिंग हाऊस होतं. आता जे साहेबां ही साहेब आपलं शुगर हाऊस आणि बॉइलिंग हाऊस केले ते आपल्याला अठरा हजार मेट्रिक टन कॅपॅसिटीपर्यंत चालण्यासारखं आहे. एकंदरीत झालेला एक जी आपल्याला चालेल ना, मी अजून जरा सविस्तर बोलतो. हां, तर मग इथून पुढं ज्या वेळेला आपलं गाळप ने पुढच्या येणाऱ्या सीझनमध्ये आता बॉयलरच्या सगळ्या ट्रायल्स वगैरे झाल्यात. ई एस पीमध्ये थोडासा घोटाळा झाला होता, पण ई एस पीचा घोटाळा मी अधिकारवाणीने सांगतो की माझा ह्यातला अनुभव बावीस वर्षाचा आहे एम डी म्हणून, त्याच्या अगोदर दहा वर्ष मी खातेप्रमुख म्हणून काम केलं आहे.
ज्या थर्मॅक्सचा असो, आयजॅकचा असो, बॉयलर बसवल्यानंतर जे राख वाहून नेणारी जी E S P electrostatic precipitator म्हणून एक सिस्टीम बसवलेली असते. बॉयलरची किंमत वेगळी, सतरा अठरा वीस कोटीचा बॉयलर असतो आणि ती ई एस पी म्हणजे थोडक्यात आपण निर्धूर धूर निर्धूर चुलीला जसं वर धूर जाण्यासाठी सिस्टीम करतो तसं ते इलेक्ट्रोस्टॅटिक पेटी प्रेसिपिटेटर असतो. आणि त्याच्यात जर राखेचं बोजा जास्त झाला म्हणजे लोड जास्त झाला तर ती त्याच्या पत्रा तुटतो, तशा प्रकारचं घडलेलं होतं ह्या वेळेला. आणि त्याची पण चर्चा बऱ्याच मोठ्या प्रमाणात झाली, पण थोड्या प्रमाणातला तो ॲक्सिडेंट झाला तर ती ट्रायल यशस्वी झालेली आहे. पुढच्या गळीत हंगामामध्ये आपला हा दीडशे मेट्रिक टनाचा बॉयलर, संपूर्ण बॉयलिंग हाऊस, सगळ्या नवीन उभ्या केलेल्या मिल्स ह्यांचं हे कार्यरत होतील आणि आपल्या कारखान्याचं गाळप मॅक्झिमम साडेतेरा ते चौदा हजार मेट्रिक टन होईल असा माझा अंदाज आहे आणि प्रतिदिन. आणि त्यामुळं कारखान्याची गाळप क्षमता सरासरी बारा हजार मेट्रिक टन होईल. आपण ह्या वर्षी आपल्याला शंभर दिवसाचाच गळीत हंगाम मिळाला आहे, कारण ह्या वर्षी संपूर्ण राज्यात जिथं अकराशे लाख मेट्रिक टन राज्यात गाळप व्हायचं ती ह्या वर्षी कालपर्यंत आठशे त्रेचाळीस लाख मेट्रिक टन गाळप राज्याचं झालेलं आहे आणि दोनशेपैकी एकशे चौऱ्याऐंशी कारखाने बंद झालेले आहेत. म्हणजे आता फक्त सोळा कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू आहे आणि तो पण ह्या महिनाअखेर किंवा पंधरा एप्रिलपर्यंत काही एक पाच सहा कारखाने राहतील, बंद होईल. म्हणजे गेल्या वेळेपेक्षा आपण ह्या वेळेला एकशे ऐंशी लाख मेट्रिक टन राज्याचं गाळप कमी झालं आहे. आणि गळीत हंगामसुद्धा प्रतिवर्षी एकशे चाळीस किमान दिवसांचा असायचा, तो ह्या वेळेला नव्वद दिवसांपर्यंत गळीत हंगाम सीमित झालेला आहे. आपण खूप सहजसुद्धा शंभर दिवसापर्यंत गाळप केलं, पण सुदैवानं आपल्याला पुढच्या गळीत हंगामात एकशे चाळीस दिवसापर्यंतचा हंगाम मिळेल आणि एकशे चाळीस दिवस आपण बारा हजार मेट्रिक टनानं जर गाळप करू शकलो तर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात पंधरा ते सोळा लाख मेट्रिक टनाचं कार्यक्षेत्रातल्या ऊसाचं निश्चितपणाने एकशे चाळीस दिवसात आपण गाळप करण्यात यशस्वी ठरू अशी कारखान्याची गाळप क्षमता झालेली आहे. त्यामुळं मी असा विचार करतो की तीनशे वीस कोटी रुपयांचं कर्ज, मग तीनशे वीस कोटी आपण कधीही कर्ज काढत असताना कर्ज कुणीही नाही काढत, कर्ज काढण्याची क्षमता असावी लागते आणि दुसरं ती फेडण्याची क्षमता असावी लागते. कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन कर्ज कुठलीही संस्था संस्थेचे प्रमुख काढतात. सन्माननीय चेअरमन साहेब चेअरमन साहेबांनी हे हा निर्णय घेतला की असणाऱ्या गाळप क्षमतेमध्ये साडेतीन ते चार हजार टी सी डी म्हणजे प्र प्रतिदिन गाळप क्षमता वाढवायची आणि आणखीन नव्याने एक लाख लिटर क्षमतेची अतिशय अद्ययावत अशी डिस्टिलरी उभा उभा करायची. ह्या दोन गोष्टींचा निर्णय घेतला आणि त्यासाठी हे तीनशे वीस कोटीचं झालं कर्ज. मी मगाशी आपल्याला म्हटल्याप्रमाणे चाळीस ते पंचेचाळीस, मी म्हणतो पन्नास कोटी रुपये व्याजासह द्यावे लागले, तरी आपलं उत्पन्न जे आहे म्हणजे आज आज जी गाळप होतं आहे त्याच्यापेक्षा चा-, चार हजार मेट्रिक टनाने गाळप ज्यावेळेला वाढणार आहे आणि आपल्याला किमान चौदा एकशे चाळीस दिवसाचा गाळप हंगाम धरला तर आपण सहा लाख मेट्रिक टन गाळप दरवर्षी जादा करणार आहे. सहा लाख मेट्रिक टन गाळप जादा केलं, सह्याद्री कारखान्याच्या कार्यक्षेत्रात आत्तापर्यंतच्या दहा वीस वर्षाची रिकव्हरी जर बघितली तर आपण साडेबारा टक्क्यापर्यंत रिकव्हरी मिळवते. सहा लाख मेट्रिक टनाचं गाळप साडेबारा टक्के रिकव्हरी म्हणजे साधारण साडेसात लाख क्विंटल साखरेचं उत्पादन आपल्याला ह्या वाढीव क्षमतेच्या माध्यमातून मिळणार आहे. साडेसात लाख क्विंटल साखर जास्त मिळाली, उत्पादन खर्च वजा करू आपण अठ्ठावीसशे ते थोडक्यात घ्या म्हणताय जरा आलं, मला एक मुद्दा फक्त विस्तृत का सांगायचा आहे, अठ्ठावीसशे ते तीन हजार उत्पादन खर्च सोडला तर प्रति टन, तर उर्वरित जी रक्कम आहे ते आपल्याला नफ्याच्या स्वरूपात मिळणार आहे. माझं रफ कॅल्क्युलेशन असं आहे की जो जी मोलॅसेस, जी बगॅस, जो साखर जादाच्या आपल्याला सहा लाख मेट्रिक टनाच्या गाळपाच्या माध्यमातून मिळणार आहे त्या माध्यमातून सह्याद्री कारखान्याला ऐंशी ते नव्वद कोटी रुपये प्रतिमहा जादाचं उत्पन्न मिळणार आहे, जादाचा नफा मिळणार आहे. आणि कारखान्याचा हप्ता जो असणार आहे परतफेडीचा तो जास्तीत जास्त पन्नास कोटीचा असणार आहे. त्यामुळे वरची तीस पस्तीस कोटी रुपयाची रक्कम ही आपल्याला आत्ता मिळत असणाऱ्या भावामध्ये वाढ मिळण्यासाठी निश्चितपणाने उपयोगी होणार आहे. ही माझा इतक्या वर्षातल्या अभ्यासानंतर मी आपल्याला सांगतोय. त्यामुळे दिशाभूल करणारे वक्तव्य कुणी करत असेल तर त्याला फाटा द्या. आती आम्ही जी नेतृत्व आहे, जी कारभार ज्या व्यक्तीच्या हातात द्यायचे आहे त्यांच्यावर गेल्या व्यक्तिगत बाळासाहेबांवर ह्या मतदारसंघानं पंचवीस वर्ष विश्वास ठेवला आहे. पंचवीस वर्ष बाळासाहेबांचं नेतृत्व आम्ही खांद्यावर घेऊन नाचलोय, मग आमचा तेवढा विश्वास होता म्हणूनच नेतृत्व घेतलंय ना आम्ही खांद्यावर. सह्याद्री कारखान्याची धुरासुद्धा पंचवीस वर्ष साहेबांनी अतिशय उत्कृष्टपणानं समर्थपणानं पेललेली आहे. सा आमच्या सगळ्या सभासदांचा त्यांच्या विश्वास आहे. कुणीतरी आत्ता यायचं आणि मग आता काहीतरी आम्ही नवीन प्रयोग करायचा प्रयत्न करायचा, असल्या भूलथापांना बळी पडू नका. आपण सगळे ज्येष्ठ मंडळी आहे, सभासद पण ज्येष्ठ असतात, पण अलीकडे नवीन थेरी निघालेली आहे. पोरांना पोराठोरांना नादाला लावायचं आणि त्यांना आग्रह करायला लावायचा व, व, घरातल्या वडीलधाऱ्यांना, आणि मग फिरवून काहीतरी मतदानाचं करायचं. आता मतदान माग मागच्या वेळेला देवराजदादांनी एक किस्सा सांगितला होता मतदानाच्या बाबतीतला, मला त्याच्यात फक्त एवढीच भर टाकायची, कारण ह्या विधानसभा मतदानाच्या बाबतीत अनेक गोष्टींची चर्चा होती, उहापोह होतो. फक्त मला एक प्रखरतेनं जाणवलं की मुंबई उच्च न्यायालयाचं निवृत्त न्यायाधीश आणि सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायाधीशांनी स्टेटमेंट केली होती ही निवडणूक झाल्यानंतर की महाराष्ट्राची प्रौढ लोकसंख्या ही नऊ कोटी आणि एकोणतीस लाख आहे जनगणनेप्रमाणे, आणि राज्यातल्या विधानसभेला झालेलं मतदान नऊ कोटी बहात्तर लाख आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात घेऊ घ्या की कशा पद्धतीचं मतदान विधानसभेला झालं होतं. आणि ह्या सगळ्याचा विचार करून कुठल्याही गोष्टीच्या भूलतापांना बळी न पडता आपण मतदान करावं. काय एक अजून दोन तीन गोष्टी मला सांगायच्या होत्या, पण खूप दिग्गज माणसं स्टेजवर आहे, त्यामुळे मला जरा थोडा दबाव आहे, अनेकांना बोलायचं आहे, त्यामुळे मी आपली रजा घेतो. जय हिंद.